झालेले आहेत, अ, काय भावना आहे?
मतदान सकाळी साडेसात वाजल्यापासून चालू झालेलं आहे आणि आपण पाहतच असाल, आत्ता आपण ज्या नारायण शाळेच्या अ, मतदान केंद्रावर आहे त्या मतदान केंद्रावर लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. अगदी लाईन लावून सकाळपासूनच मतदान चालू झालेलं आहे. दौंड नगरपालिके नगरपालिकेची निवडणूक जवळपास नऊ वर्षांनी संपन्न होत आहे आणि लोकांमध्ये एक वेगळाच उत्साह आहे. आणि एक गोष्ट नक्की आहे, शंभर टक्के बदलाचं वारं आहे. प्रस्थापितांविरुद्ध ही निवडणूक शंभर टक्के आहे असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं.
मतदारांचा जो उत्साह आहे तो मोठ्या प्रमाणावरती दिसून येतो, याची नक्की काय कारण आहे?
मी जसं आत्ता सांगितलं, लोकांना बदल पाहिजे, नवीन आणि तरुण चेहरे पाहिजेत. दौंड एक वेगळ्या वर्ण वळणावर येऊन पोचल्यामुळं त्या ठिकाणी काहीतरी चांगली डेव्हलपमेंट झाली पाहिजे. आणि आम्ही जो अजेंडा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून घेऊन गेलो होतो की आम्हाला मूलभूतच सेवा पुरवायच्यात, म्हणजे ज्या प्राथमिक सेवा आहेत, लाईट, पाणी, रस्ते, ड्रेनेज आणि घनकचऱ्या, ह्या ज्या गोष्टी पुढे घेऊन गेलेल्या आहेत, असं वाटतंय की ह्या गोष्टी लोकांना मान्य झालेल्या आहेत, त्याच्यामुळं बदल शंभर टक्के होणार दौंडमध्ये.
आता जे न मतदार येणार आहेत मतदानासाठी, त्यांना तुम्ही काय आवाहन करणार?
मतदारांना एवढंच आवाहन करेल की नवीन तरुण पिढीला त्या ठिकाणी वाव द्या. दौंड शहरामध्ये जे प्रस्थापितांविरुद्ध जे वारं आहे त्या वाऱ्याबरोबर किंवा त्या प्रवाहाबरोबर आपण सर्वजण सामील व्हा.